Satya Manju चं प्रेम उतरणार सत्यात, दोघे झाले रोमॅन्टिक. constable manju मालिकेची कहाणी फायनली एका इंटरेस्टिंग वळणावर येऊन उभी आहे. ज्या गोष्टीची सगळ्यांनाच आतुरता होती, आता ती गोष्ट पूर्ण होताना आपल्याला दिसणार आहे. येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे आणि ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे. इतके दिवस आपल्याला बघायला मिळत होतं की सत्या त्याचे सगळे प्रयत्न करतोय मंजूला आपलं प्रेम सांगण्याचं, पण सगळेच प्रयत्न फसताना दिसत आहेत. पण आता फायनली सत्या आणि मंजूच्या प्रेमाचं याड आता अख्ख्या जगाला लागणार आहे, कारण सत्या आपल्या मनातल्या भावना मंजूला सांगणार आहे, तर मंजू ही त्याच भावना सत्याला सांगणार आहे आणि दोघं फायनली रोमॅन्टिक होताना आपल्याला दिसणार आहेत. येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो बघू शकतो, ज्यामध्ये सत्या आणि मंजू एकमेकांसोबत क्वालिटी टाइम स्पेंड करताना दिसत आहेत, एकमेकांसोबत वेळ घालवत आहेत, दोघे रोमॅन्टिक होताना डान्स करताना दिसत आहेत, एकमेकांच्या डोळ्यात हरवलेले दिसत आहेत आणि फायनली दोघांनी एकमेकांना आपल्या मनातल्या भावना सांगितलेल्या आहेत आणि दोघंही ट्विनिंग करून नाचताना आणि एकमेकांमध्ये हरवताना आपल्याला दिसत आहेत. तर सध्या तरी हा प्रोमो खूपच धमाकेदार आहे, ज्यानुसार कळतंय की दोघंही आपलं प्रेम व्यक्त करणार आहेत. तर तुम्ही किती इंटरेस्टेड आणि एक्सायटेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.